आता जे काय करतायत कुडगुड्या ते देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. आता अनिल देशमुख साहेबांना सुद्धा नोटीस पाठवणं असेल त्याच्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचा पुढाकार आहे. म्हणजे आमच्यात जी कुठली चर्चा असते ती खुल्लम खुल्ला चर्चा असते, ओपन चर्चा असते, कारण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत. त्यामुळे इथं कुणी नाराज होणार नाही, उलट एकत्रित बसून योग्य असा निर्णय येत्या काळामध्ये तिथं घेतला जाईल. पण महायुतीमध्ये आपण जर बघितलं तर एकतर त्यांनाच कळत नाही की येणारं जे इलेक्शन आहे ते कोणाच्या अध्यक्षतेखाली ते लढणार आहेत. आता जे काय करतायत कुडगुड्या ते देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. त्या कुडगुड्याचा फायदा हा त्या इतर दोन पक्षाला होतोय का नाही हे आपल्याला तिथं सांगता येणार नाही. पण मग पक्ष फोडणं असेल, आता अनिल देशमुख साहेबांना सुद्धा नोटीस पाठवणं असेल त्याच्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचा पुढाकार आहे. इतरही लोकांना अडचणीत आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब एवढे कष्ट घेत असतील तर अजितदादा पक्षाला आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला मी आव्हान करतो की तुमच्यात जर हिंमत असेल तर खुल्लम खुल्ला तुम्ही सांगावं की या येणाऱ्या विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि बीजेपीच आमचं म्हणजे त्यांचं महायुतीचं तिथं प्रतिनिधित्व करतील.